हाय हॅलो, मी सोनाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात छान अशी पूजेपासून झाली. मग ती पूजा कशाची का असेना, तर इथं पूजा चाललेली आहे. आमची बाजरी करायला मशीन आली होती, तर त्याची पूजा करायचं चाललंय. बाजरी ह्या गोष्टी म्हणजे मी आलेल्या एका दिवशी बी काढल्या होत्या, पण मी नव्हती काढायला गेली, बायका लावलेल्या होत्या बापूंनी, त्यामुळं मी ती काय दाखवलं नव्हतं तुम्हाला. पण आज तर मशीन आली तर तिथं तर करायला असणारच आहे. चला म्हणलं ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिल्यांदा दिसन शेतात काम करताना, कारण आजपर्यंत एकही असा व्हिडिओ नाही की तिथं मी आमच्या शेतातला दाखवलाय किंवा मी स्वतः काय काम करतानाचा कोणताच व्हिडिओ बघायला तुम्हाला भेटणार नाही. पण म्हणजे जास्त करून इथं येतच नाही तो विषय राहण्याचा किंवा काम करण्याचा, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत. पण आता फायनली योगा आलाय आहे मी इथं, त्याचबरोबर आहेत तेवढी कामं. तर चला म्हणलं तुमच्याबरोबर शेअर होणार आहेत सगळ्या गोष्टी. खरं तर आमच्या इथं पूर्णपणे सगळ्या रानात ऊस असतो, पण ह्यावेळी बापूंनी म्हणजे बाजरी, गहू ह्या गोष्टी आम्ही विकतच आणतो. म्हणजे पुण्याला पण आणतो, गावाकडं पण आणतात, विकतच खातात. आणि सगळं जे रानात आहे बाकीचं ऊस लावला जातो, जेणेकरून बापूला नात्याला हे सगळं असं गोष्टी कामं नाहीत होत म्हणून. तर ह्यावेळी बापूंनी घराच्या जवळचंच रान आहे, ही घरापासून खूप कमी अंतरावर आहे. तर बापूंनी ठरवलेली इथं बाजरी लावायची, उन्हाळी बाजरी लावली आहे, जेणेकरून की बाबा असावी म्हणून, शोक म्हणून बापूंनी केलेलं आहे हे. तर इथं मग बायका लावून बापूंनी हे सगळं काढून घेतलेलं आहे किंवा खुरपणी ह्या त्या गोष्टी बापूंनी ते बायका लावूनच केले. घरगुती हे कामं होतच नाहीत, कारण आत्यांची शाळा असते, आम्ही दोघीही घरी नसतो. त्यामुळं इथंपर्यंत म्हणजे बाजरी आता करायला करतोय, करायची चालू आहे ना, तिथंपर्यंत जे काही बाजरीची कामं असतात म्हणजे भिजवणं सोडून बापू बायका लावूनच करून घेतात. आणि आता बी जे काही दिसतात तुम्हाला बायका, त्या पण म्हणजे हजरीनं लावलेल्याच आहेत. आणि मी ज्यावेळेस गावाकडे येते ना त्यावेळेस असं की कोणतं काम नसतंच रानातलं एवढं करून. आणि ह्या वेळेस योगायोगाने मी सुट्टीला म्हणजे आली बाबा चांगली इथं, आणि त्याचबरोबर हा आहे बाजरीचं काम, त्यामुळे ह्या गोष्टी मला करायला भेटतायत किंवा मी करतीये. नाहीतर इतर वेळी आमच्या इथं म्हणजे आलं राहिलं तरी रानातली काही कामं नसतात, फक्त घरातली कामं राहतात. जे की घरातली बायकांना प्रत्येक लेडीजला जे काम असतं तेवढंच काम आमच्या गावाकडं आम्हाला पण राहतं. गुरांचं सुद्धा साधं काम आम्हाला नसतं, ते पण बापूच बघतात आणि रानातलं पण. फक्त इथं थोडीफार मी मदत करायला आली होती, एवढं बी जास्त मी काय ओव्हर म्हणजे लोड काम केलेलं नाही इथं. फक्त कणसं भरू लागायचे होते आणि जे काही सगळं भरलेलं आहे पाट्या ती बापू टाकतायत. आणि मशनीवाले आहेत ना ते आणि ह्यांचे मामा म्हणजे आमच्या आत्यांचा सक्का भाऊ, ते दोघं म्हणजे ते जी बाजरी होती ना ती पोती ती वडतायत, असं चाललेलं होतं. आणि मोठा ढिगारा होता बाजरीचा. आणि ही बाजरी आहे का नाही पूर्णपणे म्हणजे वरनं खुडून घेतलेली, तुम्हाला साईडनं सगळीकडून दिसत असेल. हे केलं म्हणजे उभा राहूनच ती खुडली या, अशी खाली पाडतात. मी म्हणजे बघितले पूर्णपणे, म्हणजे मला माहिती आहे, म्हणजे माझ्या माहेरी पूर्णपणे शेती आहे किंवा पूर्ण हे सगळं ना असली धानं असतात ना, जे भुसार म्हणलं जातं, ते सगळं माझ्या माहेरी राहतं. फक्त सासरीच ह्या गोष्टी नाहीत, माहेरी सगळ्या गोष्टी होत्या ह्या. आणि बाजरी पाडून खुडली जाती ना, म्हणजे माहेरी तर माझ्या असंच असतं, तर इथं तसं केलेलं नव्हतं. इथं शॉर्टकटमध्ये व्हावं ह्या हिशोबाने बापूंनी म्हणजे वरण उभाच ते कट करून घेतली कणसं आणि हे केलं म्हणजे खुडून घेतली कणसं आणि ती बाजरी उभाच आहे आणि ती पूर्ण आता ती नांगरूनच टाकायचं आहे कडचं, ती ज्या दिसतंय तुम्हाला ती उभा आहे ती पूर्ण नांगरून टाकायचं आहे. तर छान वाटत होतं. आणि एक मेन पॉईंट इथं सांगण्याजोगा एक आहे की ऊन नव्हतं ह्या टायमिंगला, म्हणजे जे की आम्ही काम करत होतो त्यावेळेस, नाहीतर म्हणजे खूप ऊन असलं ना तर त्यात ती कुस चावणं ह्या त्यामुळं खूप जास्त त्रास होतो. पण अशा काही गोष्टी नाही झाल्या की जे ऊन नव्हतं, हे सगळं 4-5 वाजता सगळं चाललं होतं हे काम, त्यामुळं भारी वाटत होती, थोडीशी हवा होती किंवा ऊन नव्हतं, त्यामुळं जरा बरं वाटत होतं. काही करायला एवढं काही वाटलं नाही, हे सगळं करायला भारी वाटलं. आणि सगळीजण एवढी होती त्यामुळं मिळून करायला किंवा आपल्याला माहीत नव्हतं आपल्या एकट्यावर एवढा लोड आहे असं काही वाटत नव्हतं, त्यामुळं छान वाटलं करायला हे सगळं. कारण छान वाटलं ह्याचं कारण हेच एक की मी ही कामं खुप दिवसातून करते, म्हणजे रोज रोज करतं त्यांना हे खूप म्हणजे हे वाटतं. जसं की मला काय, मला माहिती आहे मी आजच तेवढं करणार आहे किंवा थोड्या दिवसच म्हणजे मी इथं आहे, कारण ही कामं रोज रोज जे करतं त्यांना माहिती आहे ह्याच्यात किती कष्ट आहे किंवा शेतात किती कष्ट असतं ते. पण मला हे कधीतरी करते त्यामुळं मला भारी वाटतंय. त्याचबरोबर इथं असं नव्हतं की तू एवढं केलंच पाहिजे किंवा तुझ्या वाटणीचं एवढं आहे आणि ती तू एकटीनंच केलं पाहिजे, असं काही नव्हतं. जेवढं माझ्याच्याने होतंय तेवढं मी तरी खरं करण्याचा प्रयत्न केला, मनापासून करण्याचा प्रयत्न केला. आणि मग जे की हे शर्ट ही मी काहीच घातलं नाही, ह्याचं कारण की बापूंनी मला आवाज दिला, मी डायरेक्ट तशीच आली. आणि कुसही भरपूर येत होती, पण मला माहीत होतं आंघोळ करावीच लागणार आहे, तर शर्ट घातली तरी आंघोळ करावीच लागणार आहे, नाही घातली तरी आंघोळ करावीच लागणार आहे, त्यामुळं आणि त्यात ऊन पण नव्हतं, त्यामुळं मग मी शर्ट ही काही नाही घातला. तर बघा ही सगळी कामं म्हणजे मी खुप दिवसातून करते, म्हणजे लग्न झाल्यानंतर थोड्या दिवस मी गावाकडे होती, पण त्या दिवसात पण एवढं काही नव्हती शेतातली कामं, पण कधीतरी असली तर मी जात होती ह्या कामांना करायला. पण आता जेव्हा मी मोक्ष 1.5 वर्षाचा पुण्याला घेऊन गेली तेव्हापासून ह्या कामाचा आणि माझा लांब लांबचा संबंध झाला, म्हणजे नव्हतीच मी हे कामं करायला, पण आता खुप दिवसातून म्हणजे योग आलाय की ही सगळी कामं करायला, पण भारी वाटलं हे सगळं करायला. आणि इथं फायनली असं झालं की म्हणजे पूर्णपणे संपलेलं आणि एक ओझं कमी झाल्यासारखं वाटत होतं मला पण, कारण कधी संपल असं वाटत होतं, कारण एवढी कुस चावत होती.
तर बघा फायनल झालेला आहे की म्हणजे बाजरी करून झालेले.
आणि मशीन बंद झाली आताशी. आणि अंगावर तर कोस किती चढले ते बोलूच नका. फायनली बाजरी करून झाली, थोडीफार मदत पण केली मी. तर आता म्हणजे प्रमाणापेक्षा बाहेर म्हणजे ही होते, कारण मी शर्ट वगैरे काय घातला नव्हता, लय चणचणांग करते. तर आता मी करणार आहे आंघोळ पूर्णपणे. आता केस बिस धुवूनच करावं लागेल, कारण केसात पण लय पडले. तर हा व्हिडिओ कसा वाटला रानातला, म्हणजे लय दिवसातनं म्हणजे पहिलाच माझा व्हिडिओ हा असेल की रानातला असेल, म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिलाच व्हिडिओ असेल, मी काम करताना रानातला व्हिडिओ असेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आवडला असेल तर लाईक करा. मला रानातलं काम जमतंय का ते बी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी.